laxmichya pavlaniच्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे कला आणि त्यासोबतच जी काजल असते ते मात्र आता गुरुजींकडे गेलेले असते. गुरुजी मात्र त्यांच्याशी गप्पा मारत असतात आणि बोलत असतात की मी कलाला खूपच चांगलं ओळखतो आणि त्यासोबतच ज्यांच्याशी लग्न ठरलं म्हणजे चांदेकर, ते पण खूपच चांगले व्यक्तिमत्व आहेत, हे पण मी त्यांच्याबद्दल खूपच जास्त ओळखलं आहे, हे पण मला माहिती आहे आणि खूप योग्य व्यक्तींशी तुझं लग्न झालं आहे हे पण माहिती आहे. तर इकडे कलाही मात्र म्हणते की गुरुजी तुम्ही आम्हाला खूप आधीपासून ओळखता, ही गोष्ट आम्हाला पण ठाऊक आहे आणि त्यासोबतच तुमचं पण किती मान सन्मान आहे हे पण आम्हाला माहिती आहे, असं म्हणून कला जी आहे ती मात्र गुरुजींना सांगत असते. त्यासोबतच आता गुरुजी म्हणतात की मी तुला काही साहित्याचं सामान लिहून देतो, ते मात्र घे आणि त्यासोबतच दुसरे गुरुजी येतील आणि ते पूजा करतील असं म्हणून तिला सांगत असतात. तेव्हा इकडे कला हो ठीक आहे असं सांगत असते. तेव्हा इकडे गुरुजी हे सामान लिहित असतात. तर कलाला मात्र अद्वैतची प्रचंड आठवण येत असते, म्हणूनच ती शांत अशी बसलेली असते. ती खरं तर अद्वैतबद्दल खूप गोष्टी ह्या बोलत असते. तर इकडे गुरुजी हे कलाला सांगत सांगत काही साहित्याचे सामान हे लिहित असतात, पूजेची सामग्री लिहित असतात, तरीसुद्धा कलाला ही अद्वैतीची आठवण येत असते. इकडे बाजूला बसलेली काजल हे मात्र म्हणते की खरं तर अगं ताई तुला जिजूंची किती आठवण येते, मग सरळ जाऊन तू त्यांना कॉल कर ना. तेव्हा लगेचच इथं कला म्हणते पण इकडे गुरुजी हे सामान लिहित आहेत आणि मी अशी अचानकच कशी जाऊ. तेव्हा लगेचच काजल म्हणते की अगं ताई कशाला टेन्शन घेते, मी आहे ना, मी सगळ्या गोष्टी ह्या सांभाळून घेईल, तू जा बाहेर, डायरेक्ट फोन लाव आणि कानाला लाव असं म्हणून ती तिला सांगत असते. तर लगेचच इकडे ती म्हणते की काहीच टेन्शन घेऊ नको, मी आहे इकडे म्हणून. तेव्हा लगेचच कला जी आहे ती खरं तर गुरुजींना विचारले, गुरुजी मी कॉल करून आले तर नक्कीच चालेल का तुम्हाला? तेव्हा गुरुजी हो जा ना, काहीच हरकत नाही असं म्हणून गुरुजी हे जे आहे ते कलाला सांगतात. कलाला आता हे ऐकून प्रचंड भारी वाटतं आणि लगेचच कला जी आहे ती आता बाहेर जाते आणि खरं तर अद्वैतला कॉल लावते. तेव्हा इकडे जेव्हा ते अद्वैतला कॉल लावत असते तर इकडे रोहिणी आणि त्यासोबतच राहुल असतात, जे की प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल डील करत असतात. आणि त्यासोबतच इकडे अद्वैतची सही ही जी बाकी असते हे जे असतं रोहिणी ती त्यांच्या वकिलाला सांगत असते. म्हणते त्याची जशी सही घेतली की लगेचच तुम्ही जाऊन पुढची प्रोसिजर जी आहे ती सुरू करू शकता असं म्हणून ती सांगत असते. इथे अद्वैत हा त्याच्या लॅपटॉपवरती काम करत असतो. अचानकच तिकडे अनामिका येते आणि अनामिका ही जी असते ती अद्वैतकडे एका कामानिमित्त येते. खरं तर तिचं इंटेन्शन हा वेगळाच असतो, पण इकडे ती लगेचच तिच्या दादाकडे येते आणि म्हणते दादा मला तुझी एक हेल्प हवी आहे. खरं तर मी काही बॉन्ड्सचे पेपर बनवले आहेत ज्याच्यामध्ये मला तुझी सही हवी आहे, ज्या सहीवरती मला असं समजून जाईल की जरी उद्या खरं तर जर सोहमचं आणि माझं काही वादावादी झाली, भांडण झाली आणि आम्ही वेगळं व्हायचं तरीसुद्धा निर्णय घेतला, तरी तुम्ही सगळे हे माझ्या बाजूने उभे राहाल ह्याची मला ह्याच्यावरती गॅरंटी हवी होती. म्हणूनच मला हे पेपर्स जे आहेत ह्याच्यावरती तुझी सही हवी होती, असं म्हणून ती खरं तर अद्वैतला त्याच्यावरती सही करायला होते. तेव्हा अद्वैत म्हणते की अगं अनामिका, ह्या सगळ्या गोष्टीची काहीच गरज नाही आहे, कारण की आम्ही नेहमीच तुझ्या पाठीशी उभी आहोत, एवढं मात्र लक्षात ठेव, असं म्हणून ती त्याला सांगते. तेवढ्यातच अनामिका म्हणते की दादा ते खरं आहे आणि ते बरोबरच आहे, पण खरं तर मला ह्या गोष्टीची खात्री हवी आहे म्हणूनच मी गेलं. तर लगेचच इतक्यात तो सही करायला जातो. त्याला कलाचा कॉल येतो. तो कलाशी कॉलवरती बोलायला जातो. इतक्यातच लगेचच तो अनामिकाला म्हणतो, अनामिका 2 मिनटं फक्त मला कलाचा कॉल आला आहे, मी लगेचच म्हणतो. तर ती हो हो असं म्हणते आणि तेवढ्यातच तिकडून निघून जाते, कारण की आता त्याला कॉलवरती बोलायचं असतं आणि त्याला त्याची प्रायव्हेट स्पेस हवी असते. इथे अद्वैत हा लगेचच कलाचा कॉल उचलतो. तो जसा कलाशी कॉलवरती बोलायला लागतो तसा लगेचच इकडे खरं तर अद्वैतला आनंद भेटतो, कारण कला ही त्याला कॉल करत असते. अद्वैत तिला म्हणतो की कशी आहेस म्हणून, तर ती म्हणते की मी पण बरी आहे, तू कसं आहेस म्हणून. तेव्हा लगेचच इकडे लगेचच ती म्हणते की तुला माझी आठवण येत नाही का, तू मला कॉल करत नाहीस ते. तर लगेचच अद्वैत म्हणतो की तसं काही नाही, मला येते तुझी आठवण, असं त्यांचं थोडंफार छान असं बोलणं होतं. आणि त्यासोबतच इकडे ते दोघंही आता फोन हे ठेवून देतात. इथे जसे लगेचच ते फोन ठेवून देतात तसं लगेचच कलाही पाहते की तिला समोरच राहुल आणि त्यासोबतच रोहिणी मॅडम जे आहेत ते दिसत आहेत म्हणून. आणि त्यासोबतच इकडे त्यांचं काहीतरी डीलशिप चालू असते, हे कला जे आहे ते लांबून पाहतच असते. इकडे आता कलाला काही विचित्र वाटत असतं आणि वेगळंसुद्धा वाटत असतं, म्हणून कला जी आहे तिला काही खरं वाटत नाही. तेव्हा इकडे राहुल आणि त्यासोबतच खरं तर रोहिणीचे वेगवेगळे कारस्थान चालू असतात हे कलाला माहितीच नसतात, पण तरीसुद्धा तिला काहीतरी वेगळं वाटत असतं. असं म्हणून कला जी आहे ती आता तिकडे त्यांच्याजवळ जायला निघतच असते, पण तिथे गाडी वगैरे येते म्हणूनच मध्येच तर तिला त्यांच्याकडे जायला मार्ग सापडत नाही. आणि त्यासोबतच इकडे जिथपर्यंत कला जी आहे ती तिथपर्यंत पोचेल तितक्यातच राहुल आणि त्यासोबतच रोहिणी जे आहे ते तिथून निघून गेलेले असतात, कारण की आता त्यांना असं वाटतं की ते लोकं तिथून निघून गेले. तर इकडे कला असा हाताबाहेरून ते गेलेले असतात. इकडे खरं तर राहुल आणि त्यासोबतच इकडे जी रोहिणी असते ती कलाला पाहते आणि त्यासोबतच म्हणते की राहुल लवकर चल, कारण जर कला इथेपर्यंत पोचली तर आपल्याला इथून जाणं खूपच जास्त कठीण होऊन जाईल. असं म्हणून राहुल जो आहे तो आता एकदम फास्ट अशी गाडी चालवायला घेतो.
त्यासोबतच इकडे रोहिणी त्याला म्हणत असते की राहुल लवकर पळव गाडी, नाहीतर ती कला घरी जाईपर्यंत जर त्यांनी अद्वैतला काही सांगितलं तर मात्र आपली खूपच जास्त वाट लागेल, हे मात्र विसरू नको. असं म्हणून इकडे खरं तर ते दोघे बघतच असतात. तर कला पण पाहत असते की हे दोघे असे कसे अचानकच लवकर निघून गेले. जर ह्यांच्या मनात काही खोट नसता तर हे दोघं असे लवकरात लवकर गेले नसते. असं म्हणून कला जी आहे ती स्वतःच्याच मनात अंदाज लावत असते. त्यासोबतच ती बोलते की जर आता ह्या दोघांचं काही खरंच नवीन कारस्थान असेल तर मला ते अद्वैतला सांगावंच लागेल. असं म्हणून ती दोघांच्याही बद्दल बोलत असते. इकडे तिला असं असतं की मला लवकरात लवकर आता अद्वैतला कॉल करून सांगायला हवं की नेमकं काय घडलं ते. तर इकडे खरं तर आता जी अनामिका असते ती तर मात्र इथे रजनीशी बोलत असते. रजनी ही मात्र तिच्याशी बोलत असते. तिला म्हणत असते की अनामिका, आता पुन्हा एकदा असं परत घरातून बाहेर जायचा डिसिजन घेऊ नकोस, कारण की हे घर पण तुझंच आहे आणि आम्ही पण तुझ्यासोबतच आहोत आणि तुझ्यासोबतच आम्ही सगळ्या गोष्टी ह्या करू, असं म्हणून अनामिकाही सांगत असते. लगेचच तिकडे खरं तर सोहम येतो. सोहम हा खरं तर त्याच्या आईला भेटायला येतो, पण खरं तर त्याची आई ही त्यांच्या दोघांना पण आता समजूत घालत असते. त्यांना म्हणत असते की हे बघ, अद्वैत आणि जेव्हा कलाचं लग्न झालं होतं तेव्हा तर त्यांना माहिती पण नव्हतं की त्यांच्या लग्नामध्ये ते कोणाशी लग्न करतायत ते, तरीसुद्धा ते त्यांचा संसार जे आहे ते खूपच चांगल्या प्रकारे सांभाळून घेतात आणि त्यासोबतच नीट गोष्टी करतात. पण तुम्हाला तर माहिती होतं की तुमचं लग्न हे नेमकं कोणाशी होणार आहे ते, तरीसुद्धा तुम्ही एक प्रयत्न करू शकता, नीट गोष्टी हँडल करू शकता आणि तुम्ही तुमच्या लग्नाला एक नवीन चान्स देऊ शकता. असं म्हणून इकडे जी रजनी असते ती खरं तर आता अनामिकाला सांगत असते. त्यासोबतच तिकडे सोहम पण आलेला असतो आणि सोहम पण या सगळ्या गोष्टी ऐकतो आणि त्यासोबतच इकडे सोहम आता जो आहे तो खरं तर पाहत असतो की नेमकं आई काय म्हणते ते. त्यासोबतच आता त्यांना ती सांगत असते की नवीन चान्स हा आपण घ्यायला हवा, असं म्हणून आणि अनामिका पण ही सोहमला सांगत असते. इतक्यातच आता सोहम तिकडे पाहतो की अद्वैत दादा हा खाली आलेला आहे म्हणून. तर लगेचच इकडे सोहमला आता अद्वैतकडे हे जायचं असतं. तर आबा जे असतात ते मात्र म्हणत असतात की तुला सगळ्या गोष्टी ह्या नीटनेटक्या कराव्या लागतील अद्वैत, असं म्हणून इतकं सांगतच असतो. लगेचच कला ही जी असते ती खरं तर आता अद्वैतला कॉल करत असते. इकडे आता रोहिणी आणि त्यासोबतच राहुल जे आहे ते टेन्शनमध्ये येतात की खरंच अद्वैतनी जर हा फोन उचलला तर मात्र ह्याला सगळ्या गोष्टी ह्या समजून जातील असं म्हणून अद्वैत जो आहे तो खरं तर आबांना सांगतो, मला एक महत्त्वाचा कॉल आला आहे, मी तो कॉल उचलतो आणि त्यासोबतच लगेचच येतो. तर इकडे सोहम ऐकतो की खरे वहिनींचा कॉल आहे, म्हणूनच सोहम जो आहे तो तो कॉल जो असतो तो त्याच्या हातातून घेऊन टाकतो. इकडे कला हॅलो हॅलो करत असते पण अजिबातच ते त्यांना बोलून देत नाही. इकडे खरं तर आता सोहम हा मस्ती मजाक करत असतो पण अजिबातच ती गोष्ट अद्वैतला आवडत नसते. पण अद्वैत हा सुद्धा मस्ती मजाकमध्ये घेतो. त्याला वाटलं कलेचा कॉल आलाय म्हणजे अजिबातच काहीच सिरियस नसावं असं म्हणून सांगत असते. इकडे आता जी रोहिणी असते ती मात्र म्हणते की सोहम इकडे दे त्याचा फोन म्हणून, तर लगेचच त्याचा फोन घेते आणि म्हणते की अद्वैत लग्नाआधी एवढं बोलणं बायकोशी बरं नव्हे असं म्हणून इकडे अद्वैतला तो सांगत असतो. खरं तर रोहिणी ही सोहमला पण म्हणते की सोहम आता तू पण जास्त मस्ती मस्करी करू नकोस त्याची. तर इकडे जी सरोज असते ती पण म्हणत असते की बरोबर आहे रोहिणीचं, खरं तर लग्नाच्या आधी जेवढ्या गप्पा मारणे बरे नव्हे, तुम्हाला जितक्या गप्पा मारायच्या आहे हे तुम्ही लग्नानंतर मारा असं म्हणून सांगत असते. इकडे राहुलला मम्माची जी ट्रिक असते ती खूपच जास्त आवडते. सगळेजण हे एकत्र येऊन मस्ती मजाक करत असतात. तर रोहिणी आणि राहुलचा हा जो प्लॅन असतो तो खरं तर सक्सेसफुल हा झालेला असतो. इकडे खरं तर जी खरे असते ती घरी आलेली असते, तरीसुद्धा तिचा फोन काय तिचा सुटत नाही. इकडे संगीताला वाटतं एवढे सगळे कामं पडलेत आणि ही मुलगी फोन घेऊन बसली आहे, म्हणजे आता हिला काय बोलायला हवं असं म्हणून ती बोलतच असते. त्यासोबतच इकडे ती कंटिन्युअसली अद्वैतला फोन लावत असते. तर अद्वैत जो असतो तो मात्र फोन हा उचलतच नसतो, कारण फोन हा त्याचा त्याच्याकडेच नसतो. इकडे खरं तर संगीता जी असते ती म्हणते की ही मुलगी सतत आता किती वेळ फोनवरती राहणार आहे हे मी पाहतेच असं म्हणून ती आता खरं तर म्हणत असते. इकडे खरं तर आता जी संगीता असते ती खरं तर आता खरेवरती चिडत असते. तिला अजिबातच ती सतत फोन घेऊन बसली आहे हे अजिबातच आवडत नाही. त्यासोबतच इकडे ती कंटिन्युअसली फोन लावत असते. तर इकडे संगीता जी आहे ती काजलला म्हणते की काजल बघतेस का तू की हिला ह्या पोरीला जरा पण 5 मिनटं पण आता जावे बापूशिवाय करमना झालं असं म्हणून लगेचच काजल जी असते ती आता तिच्या हातामधून तिचा फोन जो असतो तो घेऊन टाकते. त्यासोबतच जी कला असते ती काजलवर चिडते. ती म्हणते की काय रे असं म्हणून सतत फोनवरती असतेच म्हणून तुम्हाला जे काय गप्पा मारायच्या आहेत ते तुम्ही तुमच्या लग्नानंतर मला, आता अजिबातच तुला गप्पा बिप्पा मारायला भेटणार नाही आहे असं म्हणून ती तिला सांगत असते. कथा कलाला टेन्शन असतं की ती अद्वैतला सगळ्या गोष्टी ह्या कशा सांगेन म्हणून, पण इथे आता ती म्हणते की काही गरज नाही आहे, तू तुझं काम कर असं म्हणून तिला शांतपणे तिकडे टेबलवर बसवते. तर इकडे जी आता काजल असते ती तर तिला खरे नाही चांदेकर, तू बी चांदेकर, हे सगळं बोलून तिला चिडवत असते. कलाला आधी तर अजिबातच आवडत नाही, कारण काजल जी आहे ती तिला चिडवत आहे म्हणून. पण नंतर नंतर जेव्हा ज्या सगळ्या गोष्टी संगीता आहे तिला सांगत असते की ह्यांना अजिबातच एकमेकांशिवाय करमत नाही म्हणून, तेव्हा खरं तर इकडे बसलेली जी कला असते ती विचारत असते आणि त्यासोबतच तिला अद्वैतसोबत असलेल्या सगळ्या ज्या आठवणी असतात त्या आठवत असतात. तिला खरं तर आठवत असतं की ती कशी 2 मिनटं पण अद्वैतशिवाय हे राहू शकली नसती. या सगळ्या गोष्टी मात्र कलाला सगळ्या गोष्टी ह्या फ्लॅशबॅकमध्ये आठवत असतात. इकडे कला जी असते ती खरं तर आता पूर्णपणे अद्वैतच्या विचारामध्ये बुडालेली असते. जी काजल असते तिचं मात्र पूर्ण तिच्या ताईवरती लक्ष असतं, म्हणूनच ती आता तिला बोलत असते की अगं ताई, किती तू आता दाजींची आठवण काढणार आहेस, असं म्हणून ती तिला बोलत असते. इकडे खरं तर आता जी काजल असते ती पण तिला म्हणत असते की बास आता किती तू आठवण काढशील. दुसरीकडे रोहिणी ही मात्र बसलेली असते आणि त्यासोबतच इकडे राहुल हा ते रोहिणीला म्हणतो की मम्मा, तुझा प्लॅन जे असतात ते खरंच खूपच भारी असतात. एकदाच आपल्याला त्या पेपरवरती अद्वैतची सही मिळाली, लवकरात लवकर हा जो पूर्ण वाडा जे घर आहे ते आपल्या नावावर होईल, म्हणजेच अद्वैतचं पूर्ण साम्राज्य हे आपल्या नावावरती लवकरात लवकर होईल. मग कसे आपण एक एक करून त्या चांदेकरांना ह्या घराबाहेर काढू हे मात्र तिला सांगत असतो. इतक्यातच इकडे जे आता राहुल असतो त्याला कळतं की मम्माचे प्लॅन हे खूपच भारी असतात. त्यासोबतच मगाशी कसं कलाशी बोलता बोलता अद्वैतला किती मिसगाईड केलं हे मात्र पण तू बघितलंस ना, असं म्हणून इकडे खरं तर आता जो रोहिणी असते ती बघतच असते. इकडे जो अद्वैत असतो तो खरं तर खोलीमध्ये असतो, त्याला अजिबातच करमत नसतं. त्याला असं वाटतं की काहीतरी चुकल्यासारखं आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर अद्वैत जो असतो तो आता विचारत असतो की कसं कले जे आहे ते लवकरात लवकर माझ्याकडे येईल. मग नंतर तो विचार करतो की लग्नाशिवाय ते येणारच नाही, पण मात्र अशी काहीतरी आयडिया काढायला हवी जेणेकरून कलेला मला भेटता येईल, असं म्हणून तो जो आहे तो खरं तर विचार करत असतो की नेमकं अशी कुठली आयडिया असेल जेणेकरून कला जी आहे मला तिला शांतपणे भेटता येईल. खरं तर इकडे कलेशिवाय एक दिवस माझा जात नाही असं म्हणून तो बोलतच असतो. इतक्यातच त्याच्यासमोर कला येते. कला म्हणजे कलाचा विचार करत असतो म्हणूनच ती येते. तर तिला म्हणतो की खरंच तू आली आहेस? कला म्हणते की हो, मी खरंच आली आहे म्हणून.
तेव्हा लगेचच अद्वैत जो असतो त्याला खूपच जास्त आनंद होतो. त्याला असं वाटतं की खरंच कला जी आहे ती त्याच्याजवळ आली आहे. तर लगेचच तो तिला काहीही विचार न करता एक गुलाबाचा फूल हातामध्ये घेतो आणि खाली बसून हा तिला प्रपोज करायला लागतो, लग्नासाठी विचारतो. त्यासोबतच इकडे कला जी आहे ती मात्र त्याला म्हणते की अद्वैत, तू खरंच हे करतोयस म्हणून. तेव्हा तो म्हणते की हो, मी खरंच करतोय, कारण की मला ही जी गोष्ट आहे ती खूप आधीच करायला हवी होती, असं म्हणून तो जो आहे तो तिला सांगत असतो. तेव्हा इकडे कला जी असते ती म्हणते की हे तर मात्र खरं आहे की तुला ही गोष्ट जी आहे ती खूप आधीच कळायला हवी होती, असं म्हणून कला जी असते ती आता गुलाबाचं फूल जे आहे ते त्याच्या जवळ घेते आणि त्यासोबतच त्याच्याजवळ घेऊन त्याच्यावरच टाकते. तर इकडे अद्वैतला कळतं की खरं तर तो कलाचा विचार करतोय आणि कला जी आहे ती त्याच्यासमोरही नाहीच आहे. तो कलाचा विचार करतोय म्हणून त्याला कलाचे भास होत आहेत. ही गोष्ट मात्र अद्वैतला जाणवते.
कला जी असते ती खरं तर आता त्याच्यासमोरच नसते. कलाचा भास होतोय हे त्याला जाणून जातं. त्यासोबतच इकडे कलाच्या भासामुळे त्याचं गुलाबाचं फूल जे असतं ते त्याच्यावरच येऊन पडतं. तेव्हा त्याला कळतं की कला ही कधी माझ्यासमोर येईल आणि त्यासोबतच मी कधी तिला असं खरंच स्वतःहून प्रपोज करेल असं त्याला वाटत असतं.
इकडे जो अद्वैत असतो तो खरं तर त्याच्याच विचारांमध्ये बुडवलेला असतो. इकडे खरं तर अद्वैतला अजिबातच आवडत नाही की कला जी आहे ती खरं तर त्याच्यासोबत नाही आहे म्हणून. तर त्याला असं वाटत असतं की मला खरंच काहीतरी अशी आयडिया काढावी लागेल जेणेकरून कले जी असेल मला तिला भेटता तरी येईल ॲटलिस्ट, असं म्हणून तो त्याच्या विचारामध्ये पुन्हा एकदा बुडून जातो. तेव्हा त्याला असं वाटतं की खरंच कला जी आहे तिला मला भेटलं पाहिजे, नाहीतर मला अजिबातच करमणार नाही, तिच्याशिवाय मला आता एक मिनटं पण राहत नाही आहे, असं म्हणून अद्वैत जो आहे तो स्वतःशीच बोलत असतो. इकडे तिच्या विचारामुळे मला तिचे भास व्हायला लागलेत ह्या गोष्टींचा पण त्याला अजिबातच भान राहत नाही. अशा सगळ्या गोष्टी मात्र तो स्वतःशीच बोलत असतो. इकडे त्याला एक गोष्ट मात्र लिंक होते की आता आमच्या दोघांचंही लग्न आहे आणि आमच्या दोघांचंही लग्न आहे म्हणजे खर्च हा नेमका होणारच आणि खर्च होणार आहे म्हणजे खर्च होण्यासाठी खूपच जास्त पैसे लागतील आणि पैसे लागतील म्हणजे मला लगेचच त्यांच्या घरी जाऊन त्यांना थोडेसे तरी पैसे हे द्यावेच लागतील. त्यानिमित्ताने माझी कलेसोबत भेट तरी होईल, असं म्हणून अद्वैत जो आहे तो बोलतच असतो. म्हणजे मी पैशाच्या निमित्ताने त्यांच्या घरामध्ये जाईल आणि मला कलाला भेटता होईल, असं म्हणून तो बोलत असतो. आणि त्यासोबतच आजचा भाग जो आहे तो इकडे संपून जातो.